नमस्कार, मी देवांशी पाटील सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करीत आहे की तुम्ही मतदान नक्की करा. टाळू नका दादा, टाळू नका ताई, मतदानाची संधी रोज येत नाही, मतदानाची संधी रोज येत नाही. घटनेने दिला तुला मानाचा हक्क, आळस पांघरुनी बसू नको गप्प. जागी व्हा दादा, जागी व्हा ताई, मतदानाची संधी रोज येत नाही, मतदानाची संधी रोज येत नाही. तुझे एक मत आहे लाख मोलाचे, मतदान करून फेड ऋण समाजाचे. जागी व्हा बाबा, जागी व्हा आई, मतदानाची संधी रोज येत नाही, मतदानाची संधी रोज येत नाही. नेता निवडीची तुला चालून आली संधी, तुझे मतदान ठरवेल भविष्याची नांदी. तुझे एक मत भक्कम करे लोकशाही, मतदानाची संधी रोज येत नाही, मतदानाची संधी रोज येत नाही. मतदान कर आणि सर्वांना सांग, नियम पाळा तुम्ही, मोडू नका रांग. आपले अनमोल मत विकायाचे नाही, मतदानाची संधी रोज येत नाही, मतदानाची संधी रोज येत नाही. टाळू नका दादा, टाळू नका ताई, मतदानाची संधी रोज येत नाही, मतदानाची संधी रोज येत नाही. धन्यवाद.